मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे पचनाशी संबंधित ब्लोटिंगची समस्या समजून घेऊया. काय ते बघा. आपण जेवण करून उठतो आणि काही वेळातच पोटात जडपणा आणि फुगल्यासारखे वाटणे, अगदी पठ्ठ्यात घट बसलेले जीन्स अस्वस्थ करणारी होते. हे दृश्य अनेकांना परिचित आहे. यालाच इंग्रजीत ब्लोटिंग तर मराठीत साधारण पोट फुगणे असे म्हणतात. बघूया पुढे काय ते. पण हा फक्त सौंदर्याचा किंवा कपडे न बसण्याचा प्रश्न नाही. यामागे शरीरातील पचनक्रियेशी संबंधित गंभीर कारणेही दडलेली असू शकतात. काय ते बघूया. ब्लोटिंग म्हणजे काय? ब्लोटिंग म्हणजे पोटात वायू साचणे किंवा पचनक्रियेत निर्माण झालेल्या गॅसेस बाहेर न पडल्यामुळे पोट फुगल्यासारखे जाणवणे. यात पोट जड, ताठ आणि कधी वेदनादायी वाटू शकते. हे तात्पुरते असले तरी वारंवार घडल्यास दुर्लक्ष करणे योग्य नाही. आणि सामान्य कारणे काय आहे त्याच्यामध्ये? अयोग्य आहार पद्धती, जास्त तेलकट, मसालेदार, प्रोसेस किंवा गॅस निर्माण करणारे अन्न, उदाहरणार्थ हरभरा, राजमा आणि कोबी वगैरे. जलद जेवणे, पटकन खाताना जास्त प्रमाणात हवा आत जाते, हवा आत जाणे. लॅक्टोज इंटॉलरन्स, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ पचत नसल्यास. हार्मोनल बदल, विशेषतः मानसिक पाळीपूर्व काळात ताणतणाव, मानसिक ताणामुळे पचनक्रिया मंदावते. वैद्यकीय दृष्टिकोन काय बघूया. ब्लोटिंग नेहमीच निरुपद्रवी नसते. सततच्या फुगलेपणा, वेदना, वजन कमी होणे, शौचास त्रास अशा लक्षणांसोबत असेल तर Irritable bowel syndrome, celiac disease असे म्हणतात. अल्सर किंवा दुर्मिळ प्रसंगी अंडाशयाचा कर्करोग याची शक्यता डॉक्टर तपासतात. मग परत एकदा बघूया मित्रांनो. अल्सर किंवा दुर्मिळ प्रसंगी अंडाशयाचा कर्करोग याची शक्यता डॉक्टर तपासतात. यामुळे हे लक्षण वारंवार आढळल्यास वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे.
उपाय काय चालू मित्रांनो? उपाय आणि जीवनशैलीत बदल. हळूहळू खाणे, व्यवस्थित चावून खाणे, पाणी पुरेसे पिणे, फायबरयुक्त अन्नाचा समावेश आणि वापर. जास्त प्रमाणात फायबर अचानक वाढवल्यास उलट गॅस होऊ शकतो. फिजिकल ॲक्टिव्हिटीज, चालणे, योगासनं, प्राणायाम हे पचन सुधारण्यास, गॅस निर्माण करणारे पदार्थ टाळणे, कार्बोनेटेड ड्रिंक्स, प्रोसेस स्नॅक्स कमी करणे, ताण कमी करणे, ध्यान, श्वसन व्यायामाचा लाभ होतो. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत ब्लोटिंग हा फक्त साधा त्रास न राहता अनेकांना दैनंदिन सोबती झाला आहे. पण तो सामान्य मानून दुर्लक्षित करणे धोकादायक ठरू शकते. आहार, जीवनशैली आणि मानसिक आरोग्य या तीन गोष्टींमध्ये समतोल साधणे हेच या समस्येवर प्रभावी उत्तर आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.